वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, राजाधिरामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान, गजानन महाराज, संत मोतीराम महाराज की जय, संत मारोतराव महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, उमरजकर माऊली महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सांब सदाशिवाय नमः। आठही दाडा समसमी मासाचे चाकळे आत, सगळी असू दे निधडक, कैसा भासत भ्यासुर।
वासुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन, हनुमान, अंजनी पुत्र हनुमान, सद्गुरूच्या चरणी नमस्कार करून कथेला सुरुवात. गोड कथा आहे महाराज, गोड कथा असणारी. या ठिकाणी काळनेमीचं युद्ध असणार आहे, नाही काय? ही कथा आता आहे, नाही काय? तरी त्याच्यात एक दुसरा विषय म्हणून सांगायचा आहे, नाही काय? खरोखर हे वाचक सूचक असणारे, याला पहिलं असलं काही नव्हतं, नाही काय? हे नव्हतं, मग काय होतं? आता हे मिळाले सगळ्याला, नाही काय? माईक घेणे, हे अशा गोष्टी मिळाल्या, तरी आपल्याला रामायणाचा स्वर म्हणून देगाव या ठिकाणी जाऊन आपल्याला आलेला आहे. हे स्वर असणारा पूर्ण भारतात, ऑल इंडियामध्ये फिरणार आहे, नाही का? ही जे कथा चालली आहे, समोर दिसते ना, हे घेतलेलं, ते काय म्हणता याला? हा, हे महाराज ते असणार स्वर असणारा पूर्ण भारतामध्ये, ऑल इंडियामध्ये फिरणार आहे. असे स्वर असणारे आपले दूर जाणार आहे. तरी ही इथली जे सोहळा आहे, हे सोहळा पूर्ण ऑल इंडिया भारतमध्ये पसरणार आहे, नाही काय? अशी कथा आहे, असं म्हणतात माझ्या महाराज. त्या ठिकाणी कथा असणारी गोड आहे आणि ते कथा आपल्याला ऐकायला मिळते. आता त्या ठिकाणी मारुतराया सांगलं, बाबा संत होऊन म्हणजे या ठिकाणी आलास मला युद्ध करण्याकरता, नाही का? आता तू संतपणा सोडून दे आणि युद्ध कर, नाही काय? असे त्या ठिकाणी मारुतराया बोलतात. आणि तो असणारा अकराळ विक्राळ राक्षस असणारा समोर उभा राहिला आहे म्हणतात.
भवयातै मुले खोळ तैसे धगधगी इंगळ, तैसे दिसती नेत्र अतिविक्राळ.
आकृती.
आता माझ्या भयामध्ये असणारे बघा, जसे डोळे असणारे इंगळासारखे बरं का, लाल भडक असणार दिसू लागले, असा भ्यासूर असताना बरं का त्या ठिकाणी तो बरं काय राक्षस होता म्हणतात.
जैसा मेघ गडगडाडिला तैसा निशाचर गर्जिनला कोलीत घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्षोनी.
हा हा महाराज तो त्या ठिकाणी दैत्य असला बघा कोणीच घेऊन बघा जळतच लाकूड घेऊन धावला बरं काय, आणि त्या ठिकाणी धावून हनुमानावर आला म्हणतात.
प्रताप देखोन निशाचरी वेगी वाढला कपी केसरी 10 योजन गगना उसळून दुरी चालिला.
तरी आता महाराज त्या ठिकाणी मारुतीरायानं पाहिलं म्हणजे आता दैत्य असणारा एवढा मोठा भयानक आहे, त्याला मोठं चोखा लागते. मारुती असणारा बरं का 10 पटीने बरं का उंच वाढला आणि उदायला तयार झाला म्हणतात.
जैसा तापला लोह गोळ तैसा परतला गोळा अंगुळ सलग चालला सबळ तैसा कल्लोळ अग्नीचा.
महाराज त्या ठिकाणी जसा बरं का गोल असताना जसा इष्ट्याचा गोळा तापते तशा प्रकारे बरं काय मारुती असणारे लाल भडक बरं का रागामध्ये येऊन बरं का तापले आणि आकाशापर्यंत उंच झाले म्हणतात.
लक्षोनी आणि निशाचर उडी घातली सत्वर झाले शतचूर्ण शरीर कपिभार वरी पडला.
हा हा महाराज त्या ठिकाणी उंच उडी मारली, उंच उडी मारली एकदम त्या दैत्याच्या अंगावर मारल्याबरोबर जसं महाराज त्या ठिकाणी बरं का दैत्याचा चुरा झाला म्हणतात.
आईशे वर्तका राक्षस तुम्ही आदळला कर्कस जाई उठिला भोग परतेंद्र दणानिला.
महाराज बठ्ठन आरोळी केली आणि धनधनाट उठला म्हणतात त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी बरं का तो दैत्य असताना खाली पडला म्हणतात.
शब्द झाला अत्यद्भुत गंधर्व होते नित्य उठवणे अत्यंत सैरा धावत आकाशी.
आता महाराज त्या ठिकाणी 14,000 गंधर्व असणारे पर्वताच्या भोवताल होते बरं काय, आणि ते सगळे गंधर्व असणारे एवढ्या गलका झाल्यानं उठले. महाराज आमचा गलका एवढा झाला पण माणसं काय गुंगाले, काय चमत्कार, आमचा गलका आवाज कमी असेल का हो? एवढा आवाज असून गुंगता त्याचं कारण काय? बोला पुढे.
दणका उठिल्या दूर धोर जागे झाले सत्वर घेऊन अशा परतेंद्र शोधिती.
आता बाहेर गलका झाल्यावर सगळे उठले, रात्रीचा टाइम आहे. मग रात्रीचा टाइम आहे तर म्हणले हुडकाय लागले, कोण चोर आला आहे म्हणले, कोण गंधर्व असणारे बोला.
गाव देखिला कपी केसरी भोवता वेळला समर वर्षात जना निशी मारी केवी केवी करीती.
आता भया हिंडायला लागले, फिरायला लागले, ते गंधर्व असणारे तर पाहिलं म्हणजे त्या ठिकाणी तो वानेर असणारा कपी केसरी मारुतीरायाला पाहिलं, मारुतीरायाला पाहिलं ना काय म्हणू लागले बोला.
तू कोण कैसा आला आहेसी मध्यरात्री का आलासी पर्वती कैसा विचार त्या कोणाची पुचिली?
ए वानेरा, कोण आहे, कोणला आहे आणि का आलास आणि मध्यरात्री का आलास? होय हो. वानेराला हुकूम लागते का टाइम लागते? अंधार दिवस वानेराला काय का आज्ञा कोणाची नाही काय? असे ते लोक विचारतात गंधर्व बोला.
निशी मध्यान्ह अंधारी तुझी विसरसी गिरी शिखरी पर्वताकार शरीर कोण धरेवरी पाडिलासे.
अंधारामध्ये काय आलास? अंधारामध्ये आला असताना हे समोर पडलेला मुर्दा कोणाचा? एवढा भयानक कोण आहे पडलेला? असे महाराज गंधर्व विचारला.
एक म्हणती पुसा काय धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वथा.
आता एक म्हणला बाबा सारखा हुशार असला, अरे काय बघता आपला चोर होय की रात्रशे आले? रात्रशे कोण फिरते? चोरच की. मग काय बघता आला? धरा, बांधा, हात पाय बांधा बोला.
ऐसे करीती कोल्हाळ करणे समोर सगळं ते देखो नको अबदुर बोल बोलत.
आता महाराज सगळे राग आले, पण काय महाराज दया अंग, दया क्षमा शांती दयाच्या अंगी ते कोणाकडे होते? मारुतरायाकडे होते. मारुतराय म्हणजे एकदम गडबड करू नको. मग त्याला मधुर स्वरामध्ये गोड आवाजात बोलाले. काय बोल लागले सांगा.
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधासे राजधानी सुग्रीव राजा चुडामणी दयस्थानी नांदता.
दक्षिण कोणी बरं का जम्बूद्वीपाच्या ठिकाणी म्हणजे एक चुडामणी असताना आमचा राजा आहे बरं का, त्या ठिकाणी असताना बरं का तो राजा त्याचा कोण आहे बोला.
त्याशी सख्य श्रीरामाशी स्वामी वाणी श्रीरामाची धनमन अर्पिले वानराची वानराची हे अति प्रेम.
सगळे वानर असणारे म्हणजे तण.